नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी उपोषण केलं. आता या उपोषणाच्या वेळेस जे काही आंदोलक होते त्या आंदोलकांवर राज्य सरकारकडनं गुन्हे दाखल करण्यात आले. असे जवळपास या devendra_fadanvisांनी महाराष्ट्रातील जवळपास 700, 800, 900 लोकांवर एवढे गुन्हे दाखल केले आहेत. आता याच्यामध्ये मित्रांनो जे काही गुन्हे दाखल झाले त्या लोकांसाठी सरसकट जे काही गुन्हे आहेत ते मागे घेण्याची मागणी manoj jarange patil यांनी केली होती. पण काल विखे पाटलांनी जे की मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष म्हटले जातात, स्वतः मराठा समाजातनं येतात, निवडून येतात, त्यांचं करिअर तर बर्बाद होणारच आहे. कारण की त्यांनी ज्या पद्धतीने हा GR काढला आणि तिथे उपोषण सोडायला ते गेले त्या पद्धतीने, कारण की या GRमध्ये खूप काही त्रुटी आहेत असं सांगण्यात येत आहे. आणि खुद्द manoj jarange patil यांचे जवळचे सहकारी वकील योगेश कदम यांनी देखील सांगितलं की मी नाही सांगत होतो पण दादांनी ऐकलं नाही वगैरे वगैरे. ओके, तो एक वेगळा विषय. पण आता जे काही गुन्हे झाले त्या गुन्हे झालेल्या लोकांचे गुन्हे आम्ही मागे घेणार नाही, कारण की त्यांनी सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं आहे आणि याच्यामध्ये बहुतेक जे काही आपले लोकं होते त्यांचं याच्यातनं नुकसान झालं आहे, महाराष्ट्राच्या मालमत्तेचं नुकसान झालं. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या मालमत्तेचं एवढं पुडका येतो आहे तर मग जे काही मराठा समाजासाठी ज्या लोकांनी मराठ्यांचा जर इतिहास काढला तर अटकेपार झेंडे लावले, स्वराज्य स्थापनेसाठी आपलं रक्त सांडलं, त्या मराठ्यांना आज त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना लढाई करावी लागते, त्यांना त्यांचा संघर्ष करावा लागतोय. मग संघर्ष करत असताना जर काही नुकसान झालं तर तुम्ही त्यांच्या संपूर्ण आयुष्याबरोबर खेळणार आहात की काय, असं इथे स्पष्ट दिसतंय. कारण की ज्या पद्धतीने सांगितलं की 5 लाखांपर्यंत ज्या लोकांनी नुकसान केलं आहे त्यांचे आम्ही गुन्हे माफ करणार. आता 5 लाखांपर्यंत म्हणजे नेमकं काय, याचं काही व्याख्या आहे का? याचं काही तुम्ही उदात्तीकरण केलं आहे का? याचं स्पष्टीकरण कसं काय करणार आहे? 5 लाख म्हणजे कसं काय नुकसान तुम्ही गणना करणार आहे? आता तिथे ज्या माता भगिनी लहान लहान पोरं असते, जे काही आपले सगळं सोडून ते मराठा आरक्षणामध्ये सामील झाले होते, त्यांचे तुम्ही डोके फोडले अक्षरशः, त्यांच्यावर अश्रुबॉम्ब टाकले, पाण्याचा फवारा मारला, एवढे सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला तिथे निर्दयता दिसली नाही का? devendra_fadanvisांना हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. कारण की विखे पाटील काही नाही हो, विखे पाटील फक्त एक प्यादा आहे, त्याला जसं चालवायला सांगितलं ते तसं चालतं. पण सगळ्यात महत्त्वाचा या जे काही बुद्धिबळाच्या पटावरील जो काही स्वतःला राजा समजणारा मनुष्य म्हणजे devendra_fadanvis, या devendra_fadanvisांनी हे सगळे गोष्टी इंटरनल असतात आणि त्या तेच करत असतात. फक्त यांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि गोळ्या झाडायचं एवढंच यांना जमतं, बाकी काही जमत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे काही याच्यातले त्यांनी फक्त 800 गुन्ह्यांमधनं फक्त 36 गुन्हे आतापर्यंत मागे घेतले, बाकी लोकांचं आयुष्य इथे उद्ध्वस्त नाही होणार का हो? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न devendra_fadanvisांना आहे आणि संपूर्ण मराठा समाजाकडनं आहे, माझ्याकडनं एकट्यानं नाही, संपूर्ण मराठा समाजाकडनं devendra_fadanvisांना हा प्रश्न आहे की लवकरात लवकर जे काही गुन्हे आहेत ते मागे घ्या, अन्यथा पुढचा त्या लोकांचं आयुष्य तर बर्बाद होते आणि ज्यांचं आयुष्य बर्बाद होण्याच्या मार्गावर असेल मग ते काय करतील याचा नेम नाही. तुम्हाला काय वाटतं, यांचे गुन्हे मागे घेणं गरजेचं आहे का नाही मित्रांनो? मला तर वाटतं नक्कीच मागे घ्यायला पाहिजे, कारण की त्यांनी काहीही चूक केलेली नाही. ते त्यांच्या आरक्षणासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढत होते. खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करायला तर मुळीच नका विसरत जा आणि शेअर करा. धन्यवाद.